अहो निवांत बसलाय काय, तया बियारी आहे का नाही?
कशाची?
कशाची आता ठाव नाही काय तुम्हाला?
तुझ्या बड्डेची बी मग दिले की शुभेच्छा तुला, बायकोला माझ्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
मग कोण कोण बोलवले बड्डेला का नाही? एकट्यानंच करायचं आपण दोघांना. घरात दुसरी कोण नाही, ती वाढती नाही बाहेरची तर एक दोघं बोलवा की.
बड्डेला कोण नाही, बड्डेला कुणालाच बोलवलं नाही. पांडुदादा असंच ये इथं शूटिंग आहे त्यांचं उद्या याला म्हणून. बड्डे बड्डे बिन होते ते बिन दोन्ही बिन होते या.
होय.
बड्डेला काय विशेष आपलं एवढा लय
पांडू दादा येणार आहे का? पूजा ताई यायची नाही का?
तेच की पांडुदादा, पूजाताय, प्रियांका ताय, सोमादादा.
प्रियंका ताई यायचं का?
होय, ती दोन जोडे यायचे त्या, कारण उद्या शूटिंग आहे, आपण त्यांच्या वेब सिरीजमध्ये घ्यायची ती आपल्याला.
होय होय.
हां, त्यांच्या वेब सिरीजमध्ये आपल्याला घ्यायची ती.
ती नवीन आता काढलेली वी?
हां, घरी एक भानगडी आणि एक काय आहे ती.
हां हां. होय.
हां,
बर बर. मग काय त्याचं नियोजन
करायचं आहे तुला, करायचं आहे बड्डे करायचा आहे. आणि तू केक ही आईस.
आज काय कर करायची नाही बरं का पण?
आज नाही, आज गुरुपौर्णिमा आहे. अगं तुझं नशीब बघ, आज तुझ्या बड्डे दिवशी गुरुपौर्णिमा आली आहे.
मी गुरु आहे सगळ्यांचा,
हा, <laughs> तू आज तुझा तुझा आज नशीब चांगला आहे, काय कमी पडत नाही, आपलं नशीब चांगलं आहे.
तुमचा तुमचा नाही, तुम्ही माझा गुरु आहे. माझा लग्नाचा पण आपला वाढदिवस वट पौर्णिमे दिवशी आलता आणि आज गुरुपौर्णिमे दिवशी माझा वाढदिवस.
हा, नशीब चांगलं आहे आपलं, आपलं मन चांगलं आहे, आपल्याला काहीच कमी पडत नाही. फक्त आलेल्या माणसांना आपण मान पान ही आयुष्यात कधी इसरायच नाही,
खाया प्यायला तेवढं कधी विसरायचं नाही.
इसरायचं नाही. आज
बाकी पैसा अडका कुणाकडे आहे आणि कुणाकडे नाही.
आज गुरुपौर्णिमा आहे, आज मटण करत नाही, उद्या याला मटण आणाय सकाळ सकाळी.
हा, उद्या लवकर करते.
हा, पांडुदादा सोमादादा येणार आहे की.
आज ती उशिरा येणार आहेत ना रात्री का आता दुपार सकाळी लवकर येते?
हा, काय माहिती चारच्या दरम्यान येतो म्हणली ती. आज कर आहे मित्रांनो, काय काय लोकांनी केली बरं का आमच्याकडे बेंद्राची कर, काय काय लोकांनी केलेली जी पाळत नाही ती.
त्यांना जेवण बनावं लागेल की. हा. तसं बरं का, ते तुम्हाला मेन गोष्ट सांगायची होती बरं का. ते बोकड भांडून ह्यांनी कशा पाय ठेवले बोकड, ती दरवर्षी बेंद्राच्या करीला आम्ही गावातल्या म्हसोबाला बोकड, आमच्या आमच्या आत्या होते ना तेव्हापासून वर्षाला जत्रा असायची.
हम्म,
मग ती बोकड सहज ह्यांच्या भावाच्या ध्यानात आहे का नाही काय माहीत नाही, पर ह्यांचा भाव बिन ही बी समोर माझ्या म्हणली होती ही बोकाड कापायचं म्हसोबाला, आणि नंतर न विकायला चालली होती. म्हणून ह्यांनी भांडून तर त्यांनी म्हणलं ती करू नाही ना करू, ही बोकाड माझी मी कापतो, दोन शेळ्या बाद झाल्या आपल्याला म्हणलं.
बघू ते देव देव पुन्हा पुन्हा कराय पुन्हा का.
ती पुन्हा करायचं आहे कारण आता गुरुपौर्णिमेचा आज काय पडत नाही. आणि लय लागोपाठ झालं बघा, वास्तुक शांती झाली, आत्याची पुण्यतिथी झाली, आणि ही समजा राडा ह्यात होते तुम्हाला तर माहिती आहे.
हम्म, ती देव देव निवांत करायचं. आज गुरुपौर्णिमा आहे, आज मटण आणायचं नाही, उद्या सकाळ सकाळी लवकर जाऊन घेऊन आजची कर उद्या करायचं, एक दिवस पुढे टाकलायचं, त्याला काय असतं.
हम्म, उद्या कर आपली उद्या करायची बघा, आज काय कर एवढं काय माझ्या लक्षात नव्हतं बरं का, पण पुन्हा गुरुपौर्णिमा म्हणल्यानंतर पुन्हा लोक्या डोक्यात प्रकाश पडला.
हम्म हम्म
सगळ्यांचं बघल तिकडे स्टेटस गुरुपौर्णिमेचं दिसायला लागलं. बऱ्याच जणांनी व्हॉट्सअपला शुभेच्छा दिल्या मला वाढदिवसाच्या सकाळपासून, इंस्टाग्रामला दिल्या, कोणी टोऱ्या लावल्या, कोणी फोन करून दिल्या, त्यांचं मनापासून सगळ्यांचं धन्यवाद. आणि अजून हिथनं पुढं बी देतेली त्यांचं बी मनापासून धन्यवाद बरं का.
आणि माझं बड्डेचं सेलिब्रेशन पहिल्यांदाच करायचं आहे, म्हणजे केक गेक कापून.
जिंदगीत कधी की ह्याचा वाढदिवसच केला नाही तुझ्या.
जन्मली असं असा माझा वाढदिवसच केला नाही.
तर मी आज मित्रांनो आईस केक ही आणणार आहे. तुम्ही
कुणी मोठं म्हणून नाही बारकं म्हणून, पर आम्ही आता इच्छा आहे आणि आता येणार पण आहे ती ह्या गावच त्या गावाला माणसं बरोबर. ती उद्या येणार, ती आज येणार आहे ती.
आईस केक आणणार आहे.
मग
जातेल हजार जातेल, दोन हजार जातेल, तीन हजार जातेल, बायकोच्या वाढदिवसासाठी दोन हजार जातेल किंवा तीन तीन हजार जातेल.
लोक नाही तिकडे वायपट पैसे खर्च देत.
फुगं बिगं भरपूर आणणार आहे. आईस केक आण आईस केक आणणार आहे.
हलवा लागत हे.
त्यामुळं घरच्या घरीच पण आपलं बऱ्यापैकी करायचं, तिच्या बी मनाला समाधान वाटलं पाहिजे, आयला आपण इतकं कष्ट करतोय आपल्यासाठी पण कोण तर काय तर करतोय, तिला पण वाटलं पाहिजे. बरोबर आहे.
जाऊ दे, मी बी केलता बरं का ह्यांचा बड्डे, तुम्ही बघितलाच असेल गाडीला फुगं चिटकून ह्यांचा केलता, अजून कुणाचा केलता.
होय, माझा पण केलता.
जाऊ दे ना, विषय नाही घ्यायचा आपल्याला.
विषय द्या सोडून.
आपल्याला काय कुणा वाचून काय कुणाचं नडत नसतंय.
पांडुरंगाला फोन लावतो ग,
आज येणार होते, कुठवर आलता का?
बोलते कोण?
बोल.
राम राम.
राम राम.
कुठवर आलाय म्हणा?
कुठं आहे?
घरीच आहे.
हल्ला नाही का अजून?
अजून बारा वाजता हलायचं.
होय, एवढा नाही.
नाही.
नाही, मुहूर्त बघितलाय का बाराचा?
नाही नाही, ती शंभूचं ऍडमिशन चालू ना, शंभूला आणायचं ना कॅमेराला कपड्यात.
होय,
मग त्याला ते ऍडमिशनला ए गेला का शंभू ऍडमिशनला? ए शंभू, अरे ये का जाऊन जायचंय आपल्याला.
बस ते एवढं तेल आणा गे,
कसलं हो?
तुम्ही मध्ये मला दिलेला लावायला.
डोक्यात
हॅलो. ठीक आहे. बर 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 बर, ठीक.
काय ते मग
मोठी बाटली आणा, पैसे देतो मी, काय असेल ते.
बर बर बर, नाही काय नाही.
ते ती तुम्ही बारकी दिलेली आतापर्यंत आज संपली बघा.
होय.
उद्याच दिवस निघेल कस तर पुसून बिसून.
आणतो आणतो आणतो.
हा, मोठी बाटली आणा, मी काय असेल ते त्याचे पैसे देतो.
मागून मागून काय मागितलं तेल?
लांबडी आणा जरा.
हो, आणतो आणतो.
मी इथं एक दोन मेडिकल मध्ये बघितलं पण भेटलंच नाही मला. हो,
होय, सिरम म्हणायचं त्याला, हेअर सिरम लिओनचं.
बरं असू दे, घेऊन या, आठवणीने घेऊन या.
हो हो हो, ठीक आहे.
हा चालतंय.
नाही केस जाते निघून.
या मग फोन करा पुन्हा.
हो हो.
ठेव.
होय, मी म्हणते आम्हाला बायाला नटायचं याला कंच कंच त्याला पांडुदादा कोण घेऊन त्याला लावतात या.
हा नाही ग, ती केस पांडुदान पांडुदान ती तेल दिले सिरम दिल्यापासून
तुम्ही बघा मित्रांनो, ह्यांचे केस किती काळे येते हो का, माझी भुरी येते.
कशाला मी मेहंदी लावली आहे. पांडुदान केस ही काय म्हणते ती तेल दिल्यापासून केस अशी मऊझार झालेली नाही, पहिले असं लय व्हायची.
आमच्या ह्यांची चरबाट, आमची चरबाट झार आहे ती. ही फाट्या फुटल्या त्या माग खाल, फाट्या फुटल्या त्या माझ्या केसाला.
तो बिल लावा जाईल. अगं कसा माहिती, आंघोळ केली ज्यावेळेस डोकं होतं का त्यावेळेस लावायचं तुम्ही ते.
हम्म. अहो पुरुष रोजच्या रोज डोक्यावर पाणी घेतात, बायका घेतात का?
हा हा मग
केस गळते ती. माझी केस असं हात लावतो तर लय पडते.
पर माझी केस गळायला लागली होती, पण ते तेल लावल्यापासून तेल लावल्यापासून बंद झाली गळायची.
हो का केस?
खरंच तुला सांगतो, तर ते तेल लावल्यापासून मी तेलच लावत नाही खोबरेल ते, तेवढंच लावते सिरम.
हो केस. चला मला झाडून पुसून घ्यायचं आहे कटाळी सगळं.
कुठं
पुसून घ्यायचं.
मी पण धुला तुला कटा आहे.
जरा माझी मी धुती की आता धुणं भांडी गटार राहिला.
हे हॉल पिनपोस किचन किचन ती आपली ती जुनी खोली.
आणि ते हाय आजीपाशी खेळतंय.
आपल्या तीन खोल्या चकाचक कर आणि बाहेरचा कट्टा पिन आपण
धुवून काढू दे मोटर जोडून.
हा मोटर जोडून त्या वायफर धरल्या खान खानाशी दाबलं सगळं निघतंय खान. एरियाच ठीक आहे ती पलीकडं ठेव उचलून दोघं जण.
शेडमध्ये नाही की.
बरं शेणबुज नेऊया तिकडं तिकडे तिकडं आपलं.
काय मित्रांनो, फक्त बड्डेचा केक कापायचा आहे आणि आलेले माणसास पाहुणे असतील तेवढा पाहुणेच आपले, त्यांना जेवण बिवण करायचं. साधाच आहे पण लई मोठा म्हणजे काय आम्ही काय असं कुठं जाऊन हाटीला तर ह्याच्यात नाही आम्ही बड्डे करणार. कोण समजणार आहे आम्हाला मोठं समजू द्या नाही नाही समज आम्ही हाय मोठी माणसं आहे आम्ही, मनानं मोठे आहे आम्ही.
एक दादा एक दादा मला फोन आलता बरं का, डॉल्बी फ्रीमध्ये लावतो नुसतं तेल भरा, दिवसभर डॉल्बी वाजवतो.
बरोबर.
बरं म्हणलं नका काय करायला ते बरोबर कशाला.
माणसं म्हणणार लय मोठेपणाचं आव्हान आहे लागले. आता नुसता केक कापायचं तर म्हणायला लागले ते.
मला फोन आल सकाळ सकाळी सकाळ सकाळी मला फोन आलता, डॉल्बी वाजवायचं तुम्हाला असलं तर नुसतं तेल टाका डिझेल काय असेल ती बा आमच्या आम्ही घेऊन येतो दारात लावतो द्रोहा करून होत.
ते आमच्या दिराच्या लग्नात होता का डॉल्बी, त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं.
हा तर मी म्हणलं नगर हा काय करायचं.
आणि त्यावेळेस ह्यांनी म्हणलं पण होतं बाबा मोठा बड्डे घालायचा बायकोचा. तर त्या काय काळांतरानं आपल्या पैशा पाण्याचं बजेट पैसे घेऊन बसले ते हातात मोजत, त्यामुळे त्यांना वाटतंय मोठं मोठं, ते दुसऱ्याला मोठं म्हणते त्याचं.
व्हॉट्सअपला आज लय जणांनी शुभेच्छा दिली ते नेहाताईनं दिले ते आहे ओके नेहाताई अकलूज बरेच जणांनी दिले.
माझ्याकडे नाही नंबर कोणाचा, मसाल्याचा नंबर
बाळासाहेब कडलग नगर, पुन्हा अर्चना नागणे पुणे, पुन्हा रुपाली संदीप शेंडगे पुणे, सागर लोंढे बारामती.
सागरला त्यांना ह्याला पण दिल्यात मला इंस्टाला.
होय लय जण लय जणांनी दिले त्या. आणि अण्णांना बरोबर लय अण्णांना बरोबर लय शुभेच्छा दिल्या. चल मी पोस्ट म्हणून जाईल चटणी तर देऊन येतो मग तेवढी पॅकिंग देऊन ते आठ नऊ आहे ते.
द्या द्या. रात्री पॅकिंग करून ठेवले ती बघा. सकाळचं लय धावपळ होते पॅकिंग करायची,
आज सकाळपासून माझा मोबाईल बंद होता, लय फोन यायला लागलं त्यामुळे थोडा बंद ठेवला होता, चार्जिंग संपतं बरोबर.
आणि काय सुचत पण नाही.
इथं चटणी देऊन मग तेवढी मला
अहो दिघंचीला जायचंय, मी ब्लाऊज शिवाय दिला तर ताईपाशी तेवढं आणायचं.
जी बघू आज आणू आणि चटणी चटणी देऊन येऊ द्यायची पोस्ट मला फोन लावून द्यायची मला.
ते दिवशी तुमच्यापाशी दिलं, त्यांना फोन करून सांगितलं मी नुसतं. लावा त्या चटणी. तर चला मित्रांनो, ज्यांनी कोणी शुभेच्छा दिल्या त्यांना खरंच मनापासून धन्यवाद. जी कोण अजून देते त्यांना पण मनापासून धन्यवाद. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय.